नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही ही म्हण आहे आणि वस्तुस्थितीसुद्धा आहे. खरंच मंडळी, तुम्ही स्वतःचं कमीत कमी काही मिनिट तरी नाक दाबून ठेवा, तेव्हा अत्यंत गुदमरण्यासारखं वाटते आणि आता तोंड उघडल्याशिवाय पर्याय नाही आणि मग तोंड उघडतो आणि मग त्याच्यातून श्वास घ्यावा लागतो आणि म्हणजेच नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही हे आपल्याला पटते. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक पाहिल्यावर तुम्हाला असं वाटत असेल की हा विषय नेमका कोणता आहे. तुम्हाला कालचं उदाहरण देतो. काल राज्यभरातील तमाम बिअर बार त्यांच्यावर लादल्या गेलेल्या tax आणि तो tax त्यांना अशक्य होईल आणि हा tax त्यांच्याकडून वसूल करण्यासाठी म्हणून त्यांना जनतेवर ते ओझं लादावं लागेल आणि पर्यायानं हा व्यवसायच हळूहळू मिटीकुडीस येईल काय अशी परिस्थिती आणि याची जाण आणि भान त्या बिअरबार मालकांना आलेली आहे. आणि म्हणून त्यांनी या सरकारच्या जुजबी करवाढीच्या विरोधात काल दिवसभर म्हणजे जवळपास 12 तासाचा बंद ठेवला आणि या 12 तासातच सरकारचे अक्षरशः डोळे उघडले. मी तर असं म्हणेल, त्यांनी 12 तास नाक दाबून धरल्याबरोबर सरकारला तोंड उघडावं लागलं. राज्य उत्पादन शुल्क विभागाशी संबंधित असणारे बिअर बार आणि या खात्याकडून दरवर्षी करोडो रुपयाचं tax वसूल करत सरकारी तिजोरी भरल्या जाते. काही ठिकाणी तर असं म्हटलं जाते की राज्यातील देशी दारू आणि बिअर बार हे जर उद्या बंद पडले तर सरकारची सर्वच यंत्रणा बंद पडेल, कित्येक खात्यातील लोकांचा पगार देणं सुद्धा बंद होईल, अनेक गरजूंचे अनुदान सुद्धा बंद होतील आणि त्यामुळे हा व्यवसाय जर बंद पडला तर सरकार उघडं पडेल अशी भीती सरकारला सुद्धा आहे. म्हणून या व्यवसायावर जे लादलेला कर आहे हा असहाय्य झाल्यामुळे ही मंडळी एकत्र आली आणि त्यांनी कालचा दिवस चमत्कारिक दिवस दाखवला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा किंवा शासनाच्या वतीने काही दिवस ड्राय डे असतात की त्या दिवशी ते बिअर बार उघडं नसायला पाहिजे, पण मद्यपी त्या गोष्टीला साथ देत नाहीत. ते ड्राय डेच्या दिवशी उलट त्यांना जास्त मद्य घ्यावं लागते की काय अशी परिस्थिती होती आणि त्यामुळे बिअर बार मालकांनी बंद जरी ठेवला किंवा त्यांनी ड्राय डे जरी पाळला तरी त्यांच्यावर असे काही प्रेशर येतात, असा काही दबाव येतो राजकारणी, अराजकारणी आणि स्थानिक लोकांचा, की नाही आम्हाला ते तेवढे व्यवस्था करून द्या. आणि मग ती त्यांना व्यवस्था करावी लागते. काही प्रसंगी ते असा व्यवहार करल्यामुळे त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल झाल्याच्या घटना आपण तुम्ही बघतो. पण कालचा बंद अत्यंत कळकळीत पाळला गेला आणि नंतर संध्याकाळी संध्याकाळी म्हणून त्या बिअर बारची शटर्स वर केल्या गेली आणि आज त्यांनी सुटकेचा श्वास सोडला. मी एका बिअर बार मालकाशी आता चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आमचा फक्त हा एक दिवसाचा पूर्तीचा होता. मला असं वाटलं की काही मागण्या मंजूर होईपर्यंत आहे का? मग त्या बिअर बारवाल्यांनी सांगितलं, आमची मागणी मंजूर होईपर्यंत जर आम्ही जर आमचा संप किंवा आमचा बंद जर पाळला किंवा केला तर सरकारला पुढच्याच महिन्यामध्ये विविध योजनांना कात्री द्यावी लागेल, बंद पाळावे लागतील. परवा एका अधिकाऱ्याशी माझी चर्चा झाली आणि त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत असणारे विविध कामं आणि या कामाच्या साठी असणारं अनुदान, या कामासाठी असणाऱ्या रकमा ह्या गेल्या 3 ते 4 महिन्यापासून अजून उपलब्ध झालेल्या नाहीत. म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, मार्च एंडिंग आहे, तरीही अनेक विकास कामांना निधी आलेला नाही. संबंधित कंत्राटदार यांनी जवळचा करोडो रुपयाचा खर्च करून कामं सुरू ठेवलेली आहेत आणि या कंत्राटदारांना असं वाटते आहे की अजूनही काही महिने जर अशी परिस्थिती राहिली सरकारची तर ज्यांच्याकडून त्यांना ते माल घ्यावा लागतो त्या व्यवस्था त्यांना माल देतील की नाही, त्यांना साहित्य मिळेल की नाही, किंवा त्यांच्या यंत्रणेवर जे काम करणारी मजूर मंडळी आहे त्यांना आपण पैसे देऊ की नाही, अशी दाट भीती या कंत्राटदारांमध्ये सुद्धा आलेली आहे. आणि ही माहिती मला एका अधिकाऱ्यानं दिली. त्यामुळे निश्चितच सध्या सरकारमध्ये दिसत जरी असलं मोठं मोठं तरी फार कमी कमी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज रोजी संजय गांधी निराधार योजना असेल, लाडक्या बहिणीच्या योजना असतील, त्या विविध अनुदानाच्या योजना असतील, त्या अनुदानाच्या योजनासुद्धा किंवा ते अनुदान अजूनही सरकारी तिजोरीत जमा झालेलं नाही किंवा ते त्या यंत्रणेपर्यंत पोहोचलं नाही, पर्यायानं त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचायला अजूनही त्याला वेळ आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत सरकारला ज्या काही प्रलोभनं सरकारने दिली आहेत निवडणुकीमध्ये, निवडणुकीनंतर किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये की आम्ही असं करू तसं करू, हे माफ करू ते माफ करू, जे काय जे बोलायचं आहे ते बोलून बसल्यानंतर आता त्याची व्यवस्था कशी करायची आणि त्याची व्यवस्था होत नसल्यामुळे जी काही घटक आहेत ज्यांच्याकडून महसूल गोळा होते अशी महसूल गोळा करणाऱ्या यंत्रणेवर पुन्हा बोजा टाकून त्यांनी या पद्धतीनं सरकारी तिजोरी भरण्याचा सपाटा लावलेला आहे. परंतु काही बाबतीत कित्येक सहन करायचं, सहन करण्याची क्षमता संपल्यानंतर नाईलाजानं त्या यंत्रणांना हा कालचा सारखा प्रत्यय आणून द्यावा लागतो, जो काल बिअरबार मालकाने आणून दिला. कालच्या दिवशी राज्यातील तमाम बिअरबार, हजारोच्या संख्येने असणारे राज्यातील बिअरबार हे 12 तास बंद होते आणि त्यामुळे 12 तासामध्ये कोट्यावधी रुपयाचं मद्य जे सर्रास विकल्या जात असायचं ते विकल्या गेलं नाही. पर्यायानं तो दिवस सरकारच्या व्यवस्थेच्या अनुषंगाने एक काळा दिवस पाळला गेला किंवा या बिअरबार मालकांनी सरकारसाठी ड्राय डे पाळला की आजच्या या एक दिवसात आमचं बंद राहील आणि त्यामुळे आमच्या आजची विक्री झाली नसल्यामुळे तुम्हाला कोणताच कर, टॅक्स, सेल टॅक्स कोणताच आम्हाला देता येणार नाही, कारण त्यांनी पूर्वसूचना देऊन अशा पद्धतीचं हे आंदोलन केलेलं आहे. आणि त्यामुळे कालच्या एकाच दिवशी सरकारच्या तिजोरीमध्ये काही कोटी रुपये कमी पडले आणि अशा परिस्थितीत सरकारला काम करताना फार कठीण परिस्थिती आली. मध्यंतरी अजितदादांचा आजच्या वृत्तपत्राला एक बातमी आहे की अजितदादा असं म्हणतात की सारे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. मी तर असं म्हणेल की अजितदादांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे की अजितदादा तुम्ही बोलताना किंवा अर्थसंकल्प सादर करताना जो काही अर्थसंकल्प सादर करता त्यात ज्या काही घोषणा करता, अनुदानाच्या घोषणा करता, त्या तुम्हाला तेव्हा समजत नाहीत का की आपल्याकडे आहे किती, आपल्याला द्यायचं किती, आपण बोललो काय, त्यामुळे उद्या लोक आपल्याला मागतील नाही तर काय. तर आता अजितदादांचे डोळे उघडले. अजितदादा म्हणतात की नाही, सरकारी यंत्रणावर खर्च करताना जरा विचारपूर्वक खर्च करावा. मंडळी, विचारपूर्वक खर्च करणारी यंत्रणा करत असेल पण मंत्रालयातील मंत्र्यांचा खर्च, आमदारांचा खर्च, त्यांच्या PAचा खर्च, अधिकाऱ्यांचा खर्च, अधिवेशनावर होणारा करोडो रुपयाचा खर्च, याचंच खऱ्या अर्थानं नियोजन जर तुम्ही केलं तर तुम्हाला कुणाला सांगायचं गरज नाही. आणि सारी सोंग करता येतात, पैसा सोंग करता येत नाहीत. हा अभद्र शब्द अजितदादासारख्या अर्थमंत्र्याच्या तोंडून सोबत नाही किंवा त्यांना हे बोलायचं चान्स नसता, बोलायची गरज नसती. पण आता अजितदादांना हे सर्व समजलेलं आहे, कारण अर्थमंत्रालय काही वर्षापासून ते अर्थमंत्री आहे, दरवर्षी अर्थसंकल्प सादर करतात, पण यावर्षी खऱ्या अर्थानं अत्यंत मनातलं प्रामाणिक आणि खरं अजितदादा बोलले असं अजितदादांच्या त्या वृत्तपत्राच्या बातमीच्या स्टेटमेंटवरून दिसून येते. त्यामुळे एकंदरीत राज्याची आर्थिक घडी प्रचंड विस्कटलेली आहे. राज्यावर करोडोचं कर्ज आहे, त्या कर्जाचा बोजा आणि त्याच्यातून मिळणारं व्याज हे सुद्धा राज्य भरू शकत नाही. आणि अशा परिस्थितीत राज्याचा हा गाडा चालवताना आज अजितदादांच्या तोंडून जे काही शब्द निघाले ते खरंच देश आणि राज्य हे आर्थिक संकटात आहे हे यावरून दिसून आलेलं आहे. कालच्या संपाने तर सरकारचे खरंच डोळे उघडले आणि नाक दाबल्याशिवाय तोंड उघडता येत नाही किंवा उघडत नाही हे सुद्धा सिद्ध करून दिलेलं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.